महोदय, उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये मागील वर्षी सुद्धा आणि ह्या वर्षी सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. त्या मतदारसंघामध्ये पेनगंगा नदी आहे, पूस नदी आहे, दोन्ही नद्याला महापूर आला आणि त्यामुळं ग्रामीण गाव रस्ते, जिल्हा मार्ग रस्ते, राष्ट्रीय महामार्ग रस्ते पूर्णतः उखडले आहेत.
पुढचे नाव, पुढचे नाव, पुढचे नाव, पुढचे नाव.
एवढंच नव्हे तर नॅशनल हायवे सुद्धा हिवऱ्याजवळ व दही जावळीजवळ तेरा तास बंद राहिला अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी विनंती आहे, त्या ठिकाणी नॅशनल हायवे वर्क झाला, रेल्वे लाईनचं वर्क चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात ऊस त्या ठिकाणी आहे, नऊ कारखान्याला आम्ही ऊस पुरवतो आणि त्यामुळं तेथील ग्रामीण रस्ते असो, राष्ट्रीय महामार्ग असो, अतिशय मोठ्या प्रमाणात खराब झालेली आहेत. ओव्हरलोडेड ट्रक असतात, टिप्पर असतात, व्हायवा असतात आणि ऊसाचे मोठमोठे ट्रक त्या ठिकाणी जातात आणि त्यामुळे सर्व रस्ते खड्डेमय झाले. आदरणीय महोदय, अध्यक्ष महोदय, ह्या अंतर्गत पुसद, उमरखेड, हरदडा, विडूळ, देवसरी एक वर्षापासून चालू आहे. फक्त एक किलोमीटर सुद्धा कॉन्क्रीटचा रस्ता त्या ठिकाणी झाला नाही. अध्यक्ष महोदय, एवढंच नव्हे तर ब्राह्मणगाव, चातारी, कारखेडला सुद्धा अतिप्रमाणात त्या ठिकाणी निधी मिळाला. म्हणून माझी विनंती आहे, एवढंच नव्हे तर बंदी भागातील रस्ते सुद्धा वन विभागाची परवानगी नसल्यामुळं त्या ठिकाणी कामे बंद आहेत. म्हणून माझी विनंती आहे, उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था आहे, म्हणून त्या ठिकाणी विशेष पॅकेज मंजूर करावं आणि जे मंजूर केल्यानंतर दर्जेदार सुद्धा त्या ठिकाणी काम व्हावं, अशा प्रकारची मी आपणाला विनंती करतो. मला आशा आहे की आपण विशेष पॅकेज त्या ठिकाणी द्याल. धन्यवाद.